अंधार दाटलेला होता. शहरातील रस्त्यांवर तुरळक गाड्यांची वर्दळ चालू होती. विक्रम आपल्या अलिशान गाडीतून घरी परतत होता. दिवसभराच्या कामामुळे तो खूप थकला होता आणि त्याला घरी जाऊन आराम करण्याची ओढ लागली होती. त्याने गाडीचा वेग वाढवला. तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. स्क्रीनवर अनोळखी नंबर दिसत होता. सहसा तो अशा कॉल्सकडे दुर्लक्ष करतो, पण आज त्याला काय वाटलं कुणास ठाऊक. त्याने ब्लूटूथवर कॉल स्वीकारला. हॅलो, विक्रम म्हणाला. दुसऱ्या बाजूने एका गंभीर पुरुषाचा आवाज आला. विक्रम देशमुख तुम्हीच? विक्रमला तो आवाज ऐकून क्षणभर भीती वाटली. हो, मी विक्रम देशमुख बोलतोय. कोण आहात तुम्ही? तुमचा मुलगा आदित्य आमच्या ताब्यात आहे, तो माणूस थंडपणे म्हणाला. विक्रमच्या पायाखालची जमीन सरकली. काय बोलताय तुम्ही? आदित्य? तो तर शाळेतून नुकताच घरी आला असेल. त्याच्या आवाजात भीती आणि काळजी स्पष्टपणे जाणवत होती. तुमचा मुलगा आमच्याकडे सुरक्षित आहे. त्याला सुखरूप परत पाहिजे असेल तर तुम्हाला आम्ही सांगू त्याप्रमाणे करावं लागेल, तो माणूस पुढे बोलला. त्याच्या आवाजात कोणतीही भावना नव्हती, फक्त कठोरता होती. तुम्ही तुम्ही कोण आहात? तुम्हाला काय पाहिजे? विक्रमने घाबरून विचारलं. त्याची गाडी रस्त्यावर सैरावैरा धावत होती. आम्हाला काय पाहिजे हे आम्ही तुम्हाला लवकरच कळवू. तोपर्यंत शांत राहा आणि पोलिसांना संपर्क साधण्याचा प्रयत्न करू नका. तसा प्रयत्न केल्यास तुमच्या मुलाला त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, तो माणूस धमकीच्या स्वरात म्हणाला. नाही, माझ्या मुलाला काही करू नका. मी तुमचं म्हणणं ऐकेन. फक्त त्याला सुरक्षित ठेवा, विक्रम कळवळून म्हणाला. त्याचे डोळे पाण्याने भरले होते. चांगलं, आता फोन ठेव. आमच्या पुढील सूचनांची वाट बघा, तो माणूस म्हणाला आणि त्याने कॉल कट केला. विक्रमचा श्वास कोंडला होता. त्याला काय करावं काहीच समजत नव्हतं. त्याचा एकुलता एक मुलगा आदित्य, त्याला कोणीतरी उचलून नेलं होतं. त्याच्या डोक्यात अनेक विचार गर्दी करू लागले. हे कोण लोक आहेत? त्यांना काय पाहिजे? आदित्य ठीक असेल ना? त्याने लगेच घरी फोन करण्याचा विचार केला, पण त्या माणसाच्या धमकीची त्याला आठवण झाली. पोलिसांना कळवलं तर ते आदित्यला काही इजा करतील या भीतीने तो शांत बसला. त्याचे हात थरथर कापत होते आणि त्याला असहाय्य वाटत होतं. अनोळखी नंबरवरून आलेला तो एक कॉल त्याच्या सुखी आयुष्यात एक भयानक वादळासारखा आला होता. विक्रमने कसंबसं स्वतःला सावरलं आणि गाडी घराच्या दिशेने वळवली. घरी पोचल्यावर त्याला पत्नी मीरा प्रचंड घाबरलेली दिसली. आदित्य शाळेतून वेळेवर घरी न आल्याने ती आधीच काळजीत होती. विक्रमने तिला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला आलेला तो भयानक फोन कॉल आणि त्या माणसांच्या मागण्यांबद्दल सांगितलं.
मीरा हे ऐकून खूप रडू लागली. माझा बाळ, काय करतील ते लोक? तुम्ही पोलिसांना का नाही कळवलं? मीरा, त्यांनी धमकी दिली आहे. जर आपण पोलिसांना कळवलं तर ते आदित्यला इजा करतील. मला माझ्या मुलाच्या जीवापेक्षा काहीही महत्त्वाचं नाही. आपल्याला त्यांच्या म्हणण्यानुसार करावं लागेल. विक्रम तिला समजावत होता. त्याचे मनही भीतीने थरथर कापत होते, पण त्याला धीर धरावा लागणार होता. त्या रात्री देशमुख दाम्पत्याने एकाकी आणि तणावपूर्ण रात्र काढली. त्यांना झोप लागली नाही. प्रत्येक क्षणाला त्यांना आदित्यची काळजी वाटत होती. सकाळ झाली, पण त्या अज्ञात नंबरवरून कोणताही पुढील कॉल आला नाही. विक्रम आणि मीरा दोघांनाही काय करावं हे समजत नव्हतं. ते एका अज्ञात भीतीमध्ये जगत होते. दुपारच्या सुमारास विक्रमच्या मोबाईलवर पुन्हा तोच अनोळखी नंबर चमकला. त्याने भीत भीत कॉल उचलला. हॅलो, विक्रमचा आवाज कापत होता. तुमची परीक्षा संपली, मिस्टर देशमुख. आता कामाला लागा. दुसऱ्या बाजूने तोच कठोर आवाज आला. आम्हाला तुमच्याकडून पाच कोटी रुपये हवे आहेत. उद्या संध्याकाळपर्यंत ही रक्कम तयार ठेवा. पाच कोटी? इतके पैसे माझ्याकडे नाहीत, विक्रम हताशपणे म्हणाला. त्याची आर्थिक परिस्थिती बेताची होती. आम्हाला तुमच्या अडचणींमध्ये रस नाही. तुम्हाला तुमच्या मुलाला जिवंत बघायचं असेल तर पैशांची व्यवस्था करा. उद्या संध्याकाळी तुम्हाला ठिकाण कळवलं जाईल, जिथे तुम्हाला ही रक्कम घेऊन यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, कोणतीही चालाखी करण्याचा प्रयत्न करू नका. आमचे लोक तुमच्यावर लक्ष ठेवून आहेत. तो माणूस निर्दयपणे बोलला आणि त्याने फोन कट केला. विक्रम आणि मीरासाठी हा मोठा धक्का होता. पाच कोटी रुपये उभे करणे त्यांच्यासाठी अशक्य होतं. त्यांच्या डोक्यात विचारचक्र सुरू झालं. आता काय करायचं? कोणाकडे मदत मागायची? पोलिसांना सांगायचं की नाही? दुसऱ्या दिवशी विक्रम आणि मीरा एका मोठ्या संकटात सापडले होते. त्यांनी आपल्या जवळच्या मित्रांना आणि नातेवाईकांना पैशासाठी विचारणा करायला सुरुवात केली. पण इतकी मोठी रक्कम एका दिवसात उभी करणं सोपं नव्हतं. त्यांची निराशा वाढत चालली होती. संध्याकाळ झाली आणि विक्रमच्या मोबाईलवर पुन्हा तोच कॉल आला. पैसे तयार आहेत? त्या माणसाने विचारलं. त्याच्या आवाजात अधीरता होती. आम्ही प्रयत्न करत आहोत, पण इतकी मोठी रक्कम जमा करायला वेळ लागेल, विक्रम हताशपणे म्हणाला. वेळ नाहीये तुमच्याकडे. आता तुम्हाला ठिकाण सांगतो. शहराच्या बाहेर जुन्या मिलच्या मागच्या बाजूला या. एकटं यायचं आणि पोलिसांना कोणतीही खबर द्यायची नाही. लक्षात ठेवा, तो माणूस म्हणाला आणि त्याने पत्ता सांगितला. विक्रम आणि मीरासाठी हा एक कठीण निर्णय होता. पोलिसांना न सांगता इतक्या मोठ्या रकमेसोबत जाणं धोकादायक होतं, पण त्यांच्या मुलाचा जीव धोक्यात होता. त्यांनी ठरवलं की ते आपल्या परीने प्रयत्न करतील आणि आदित्यला सुखरूप परत आणतील.
रात्रीच्या अंधारात विक्रम एकटाच एका मोठ्या धोक्याचा सामना करण्यासाठी निघाला होता. त्याच्या मनात भीती होती, पण आपल्या मुलाला वाचवण्याची तीव्र इच्छा त्याला पुढे ढकलत होती. तो अज्ञात ठिकाणाकडे जात होता, जिथे त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठी परीक्षा त्याची वाट बघत होती. रात्रीच्या अंधारात विक्रम त्या जुन्या मिलच्या दिशेने निघाला. त्याच्या हातात पैशांची बॅग होती, पण मनात भीती आणि अनिश्चितता दाटून आली होती. मिलच्या परिसरात पूर्ण अंधार होता आणि एक भयान शांतता पसरली होती. त्याला सांगितलेल्या ठिकाणी तो पोहोचला आणि थांबला. काही मिनिटांतच अंधारातून दोन माणसे बाहेर आली. त्यांनी तोंडाला काळे कपडे बांधले होते. त्यांच्या हातात शस्त्र होती. त्यांनी विक्रमच्या हातातली पैशांची बॅग हिसकावून घेतली. माझा मुलगा कुठे आहे? विक्रमने धाडस करून विचारलं. त्यापैकी एकजण हसला. एवढी घाई करू नका. पैसे मिळाल्यावर कळेल. त्यांनी विक्रमला एका जुन्या इमारतीच्या दिशेने नेलं. आत अंधार आणि दुर्गंधी पसरलेली होती. एका कोपऱ्यात आदित्य एका खुर्चीला बांधलेला होता. त्याला बघून विक्रमचा जीव भांड्यात पडला. आदित्य! तो ओरडला आणि त्याच्या दिशेने धावला. पण त्या माणसांनी त्याला थांबवलं. थांबा तिथेच. एकही चुकीचं पाऊल उचललं तर मुलाला गोळी घालायला आम्हाला वेळ लागणार नाही. विक्रम हताशपणे थांबला. त्याने आदित्यकडे पाहिलं. आदित्य घाबरलेला होता, पण त्याला पाहून विक्रमला थोडा धीर आला. आता तुमचा मुलगा तुम्हाला परत मिळेल, पण त्याआधी. त्यापैकी एकजण बोलत होता, तेवढ्यात बाहेर काहीतरी गडबड झाली. सायरनचा आवाज जवळ येत होता. किडनॅपर्स एकदम गोंधळले. त्यांना पोलिसांच्या येण्याची अजिबात अपेक्षा नव्हती. अंधाराचा फायदा घेऊन त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. विक्रमने त्याच संधीचा फायदा घेतला आणि आदित्यच्या दिशेने धावला. त्याने त्याचे हात बांधलेले दोर सोडले. बाबा! आदित्य त्याला बिलगला. तेवढ्यात पोलीस आत आले आणि त्यांनी त्या दोन किडनॅपर्सला पकडलं. विक्रम आणि आदित्य सुरक्षित होते. नंतर पोलीस स्टेशनवर विक्रमने सगळी हकीकत सांगितली. त्याला आश्चर्य वाटलं की पोलिसांना याची खबर कशी लागली? तेव्हा त्याला आठवलं की पैसे घेऊन निघताना त्याने आपल्या एका मित्राला हळूच लोकेशन आणि संशयास्पद गोष्टींबद्दल मेसेज केला होता. त्याच्या मित्राने वेळीच पोलिसांना संपर्क साधला आणि त्यामुळेच आज आदित्य सुखरूप होता. अनोळखी नंबरवरून आलेला तो भयानक कॉल एका मोठ्या संकटाचं कारण बनला होता. पण विक्रमच्या समयसूचकतेमुळे आणि त्याच्या मित्राच्या मदतीमुळे त्याचा मुलगा सुरक्षित परत आला होता. त्या रात्री विक्रम आणि मीराने आपल्या मुलाला घट्ट मिठी मारली आणि त्यांना जाणवलं की खरं धन हे आपलं कुटुंबच असतं.
तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.